Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, नवीन आठवडा सुरू होत आहे. हा आठवडा खूप खास आहे. जाणून घ्या कोणत्या राशीसाठी हा आठवडा खास असेल. प्रत्येक राशीसाठी खास उपाय देखील जाणून घ्या. जाणून घ्या मेष ते मीन राशीपर्यंतच्या संपूर्ण आठवड्याचे rashi bhavishya. मेष rashifal. मेष राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात चांगली होईल. या कालावधीत व्यावसायिक क्रियाकलाप तीव्र केले जाऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला संपत्ती आणि धान्यांनी भरलेले जीवन मिळू शकते. यावेळी तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही समस्या असू शकतात. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला यश नक्की मिळेल. यावेळी तुमच्यावर शिक्षणाव्यतिरिक्त कामाचा भार जास्त असेल. उपाय: दक्षिणमुखी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन सिंदूर अर्पण करा आणि दररोज 7 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. वृषभ rashifal. या आठवड्यात तुम्ही पैसे वाचवा, जेणेकरून पुढे तुम्हाला खूप फायदा होईल. परंतु प्रत्येक समस्या तुम्हाला घरच्या घरी सोडवावी लागेल, म्हणूनच मानसिक तणाव टाळल्यास तुम्हाला फायदा होईल. भाऊ बहिणींकडून सहकार्य मिळेल, त्याचा फायदा होईल. सोशल मीडियाचा जास्त वापर करू नका, तुमचा वेळ वाया जाणार नाही. या आठवड्यात तुमचे मन थोडे उदास असू शकते. उपाय: आध्यात्मिक साधना करा आणि श्री सुक्ताचे दररोज ख्या मनाने पठण करा. दररोज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन rashifal. या आठवड्यात तुम्हाला उत्तम आरोग्यासाठी स्वतःची पूर्ण काळजी घ्यावी लागेल, जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात काही चढउतार येतील ज्यांचा त्यांना सामना करावा लागू शकतो. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम कराल, ज्याचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. यावेळी तुमची वर्गातील कामगिरी खूपच चांगली असेल. यावेळी तुम्हाला नियमित व्यायाम करावा लागेल. उपाय: ओम नमो नारायणायचा जप रोज 23 वेळा करावा. कर्क rashifal. या आठवड्यात तुमच्या वैयक्तिक जीवनात शांतता येईल. मानसिक तणावातून आराम मिळेल. यावेळी अत्यंत महत्त्वाची कामे पूर्ण कराल. यावेळी तुम्ही चांगला नफा कमवू शकाल. या आठवड्यात तुम्ही काही दस्तऐवजांवर स्वाक्षरी करण्यापूर्वी 10 वेळा विचार करावा, जे तुमच्यासाठी हानिकारक असू शकतात. कोणताही निर्णय घेताना घरच्यांचा सल्ला अवश्य घ्या, फायदा होईल.
उपाय: दररोज शिवलिंगाला दूध अर्पण करावे आणि शिवमहिमा स्तोत्राचे पठण करावे. सिंह rashifal. या आठवड्यात आरोग्याशी संबंधित समस्या तुमच्यासाठी खूप जड असू शकतात. तुमच्या पालकांच्या तब्येतीवर हा काळ व्यतीत होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्यासाठी मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. यावेळी तुम्हाला अधिक सतर्कता दाखवावी लागेल, जेणेकरून यावेळी परिस्थिती नियंत्रणात राहील. प्रतिकूल ग्रह नक्षत्रांमुळे तुमचे आरोग्य अजूनही चांगले राहू शकते, परंतु आरोग्याची काळजी घेणे थांबवू नका. उपाय: रोज 27 वेळा ओम कालिकाय नमःचा जप करा. कन्या rashifal. हा आठवडा तुमच्यासाठी खूप तणावपूर्ण असेल. मानसिक तणाव वाढू शकतो. तुम्ही स्वतःची पूर्ण काळजी घ्यावी. या आठवड्यात कामाचा आणि जबाबदाऱ्यांचा ताण वाढू शकतो. यावेळी प्रत्येक जबाबदारी चांगल्या प्रकारे समजून घ्या. यामुळे तुमचे कौटुंबिक वातावरण चांगले राहील. आर्थिक स्थिती थोडी तंग असू शकते, त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या. उपाय: संकटमोचक हनुमानजी पूजेमध्ये दररोज बजरंग बाण पाठ करा. तुला rashifal. या आठवड्यात तुमच्या तब्येतीची जास्त काळजी करू नका. असे केल्याने तुमचा आजार वाढू शकतो. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला राहील. तुम्हाला नकारात्मक परिणाम मिळू शकतात. यावेळी जे लोक कौटुंबिक व्यवसायाशी संबंधित आहेत त्यांना खूप फायदा होईल. उपाय: दररोज दुर्गा देवीच्या पूजेमध्ये लाल रंगाची फुले आणि लाल रंगाचे चंदन अर्पण करा. तसेच दुर्गा चालिसाचे पठण करावे. वृश्चिक rashifal. या आठवड्यात तुमची ऊर्जा अनेक कामांसाठी वापरली जाईल, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल, पण तुम्हाला थकवा जाणवेल. तुमचे प्रयत्न कमी पडू देऊ नका. तुमचा दिवस चांगला जाईल. पैसा वाढेल. तुमची आर्थिक स्थिती यावेळी चांगली राहील. तंत्रज्ञानाशी निगडीत लोकांसाठी काळ खूप चांगला जाणार आहे. उपाय: दररोज हनुमानजींची पूजा करा आणि श्री सुंदरकांडचे पठण करा. धनु rashifal. या आठवड्यात तुम्हाला शारीरिक आणि मानसिक लाभ मिळण्यासाठी तुमच्या कामात पूर्ण लक्ष द्यावे लागेल. हा काळ तुमच्या आरोग्यासाठी चांगला राहील. तुमच्या कष्टाने कमावलेला पैसा हुशारीने गुंतवा. यावेळी तुमचे पैसे अशा ठिकाणी गुंतवू नका की त्यामुळे तुमचे नुकसान होईल. या आठवड्यात तुमच्या गुरूंचे शिक्षण किंवा सल्ला नक्कीच घ्या, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. कौटुंबिक जीवन यावेळी खूप चांगले असेल.
उपाय: भगवान श्री विष्णूच्या पूजेमध्ये दररोज केशराचा तिलक लावा आणि विष्णू सहस्त्रनामचा पाठ करा. मकर rashifal. या आठवड्यात काही कारणास्तव तुमचे मन कामात गुंतलेले असेल, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. यावेळी तुम्ही कामावरून लवकर रजा घेऊ शकता. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह सहलीला जाऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्हाला संपूर्ण आठवड्यात खूप चांगले परिणाम मिळतील, जे तुम्हाला चांगले निर्णय घेण्यात खूप मदत करेल. या वर्षभर तुम्हाला चांगले फळ मिळेल. उपाय: हनुमानजींच्या पूजेमध्ये दररोज 7 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. कुंभ rashifal. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. यावेळी तुम्ही तुमच्या आरोग्याची तसेच तुमच्या कुटुंबातील सदस्यांची पूर्ण काळजी घ्याल. आपण नियमितपणे स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. थंड पदार्थ खाऊ नका. शक्य तितके कमी पैसे खर्च करा, तुम्हाला फायदा होईल. पैसे वाचवा. पैसे जोडून ठेवा. कुठेतरी लोक तुमच्या विरोधात असू शकतात, ज्याची तुम्हाला काळजी घेणे आवश्यक आहे. उपाय: आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी शिवलिंगावर जल अर्पण करा. मीन rashifal. या आठवड्यात तुमची झोप खंडित होऊ शकते. या आठवड्यात ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही ते चांगले होऊ शकतात. पैशाची कमतरता भासणार नाही. यावेळी तुम्हाला नातेवाईकांची साथ मिळेल. यावेळी तुम्हाला नशीब आणि भाग्याची पूर्ण साथ मिळेल. यावेळी थोडे जास्त काम करून यश मिळेल. विशेषतः या आठवड्यात तुमचे कौटुंबिक जीवन खूप चांगले असेल. उपाय: आज कोणत्याही शुभ कार्यात तन, मन आणि धनाने मदत केल्यास मानसिक समाधान मिळेल. आपणास आजचे rashi bhavishya आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.